उत्तर सोलापूर तालुक्यातील राजकारणात जिल्हा परिषदेच्या आरक्षणामुळे अनेक फेरबदल झाले आहेत. तालुक्यातील सर्वात चर्चेत असणारा जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणजे नान्नज. याला कारण म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बळीराम साठे. उत्तर सोलापूर तालुक्यातील राजकारणात तालुक्याला सोलापूर जिल्ह्यात चर्चेत ठेवण्याचे काम बळीराम साठे यांनी केले आहे. तालुक्यातील राजकीय गणिते आखताना अनेक नेत्यांनी बळीराम साठेंना संपवण्याचा घाट घातला असला तरी काकांप्रेमीमुळे ते कायम मैदानात अडून राहिले आहेत. यावेळी जिल्हा परिषद निवडणुकीत संपूर्ण राज्याचे लक्ष राहणारा तालुका म्हणून बळीराम साठेंनी वेगळी ओळख निर्माण केली होती. थेट तालुक्यात राहून राजकारण करणारा एकमेव नेता म्हणून बळीराम साठे यांची कारकीर्द राहिली आहे. यामुळेच ते वेळोवेळी इतर नेत्यांना शह देण्यात अग्रेसर असतात. नान्नज, वडाळा, कळमण, कौठाळी, गावडीदारफळ या व इतर भागात बळीराम साठे यांचा शब्द म्हणजेच प्रमाण आहे. वयाची 75 पूर्ण करून देखील कार्यकर्त्यांना बळ देण्याचे काम त्यांच्याकडून यावेळी होताना दिसून येत आहे. उत्तरच्या राजकारणात स्थानिक नेता म्हणून लोकांचा बळीराम साठे यांच्याकडे कल आहे. हे नेतृत्व टिकले पाहिजे यासाठी गावागावातील पुढारी काकांना साथ देत असल्याचे वेळोवेळी दिसून देखील आले आहे. मोठ्या राजकीय गप्पा न मारता उत्तर तालुक्यातील स्थानिक लोकांच्या जीवावर राजकारण करण्यात बळीराम साठे हे यशस्वी ठरले आहेत. उतार वयात अडगळीत पडलेले म्हातारे घराघरात दिसून येतात, परंतु बळीराम साठे हे यांच्याबद्दल वेगळे आहे. ते उतार वयात असून देखील अनेक तरुणांना त्यांच्यामुळे राजकारणात नव्या संध्या उपलब्ध झाल्या आहेत. तसे पाहता बळीराम साठे यांनी जाहीर केले आहे की ही शेवटची निवडणूक म्हणून.
या, तुम्ही पण प्रवेश करा. मी त्यांना सांगितलं, मी प्रवेश करणार नाही, कारण मी साहेबांना सोडणार नाही, मी साहेबांबरोबर राहणार. आणि तुम्ही ज्या त्या दादाबरोबर गेला त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला कुठल्याही प्रकारचं विचारलं नाही किंवा कल्पना दिली नाही, कारण तुम्हाला निवडून देण्यामध्ये, तिकीट देण्यामध्ये आमचा सिंहाचा वाटा असताना तुम्ही पक्ष बदलताना आम्हाला विचारलं का नाही. त्याच्यामुळं मी काय तुमच्याबरोबर येणार. तो राग मनात धरून त्यांनी या निवडणुकीमध्ये पण उभारले होते, त्यांना परत निवडून यायचं होतं, परंतु त्यांना मोठा अडथळा आपला आपल्या तालुक्याचा झाला, त्याच्यामुळं त्यांचा राग आपल्या तालुक्यावर आहे. तालुक्याला म्हणण्यापेक्षा माझ्यावर आहे. मला राजकारणातून संपवण्याचा त्यांनी विडा उचललेला. तरी माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण त्यांचा कुठलाही संपर्क ठेवू नका, कारण ते गेल्या वेळी त्यांनी बरेच गैरसमज लोकांमध्ये आपले केले आणि काय मतदान वळवण्याचा प्रयत्न केला. तसं यावेळी होऊ नये. आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका थोड्या दिवसामध्ये लागणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण प्रत्येक कार्यकर्त्यानं तन मन धन या तिन्ही गोष्टीचा अवलंब करून आपला उमेदवार जो कोणी असेल त्याला निवडून आणण्याचा साथ म्हणजे अतिशय मनावर घेऊन काम करावं. कारण प्रचारामध्ये आपण येतो, भेटतो, जातो, कार्यकर्ता स्वागत करतो, ऐकून घेतो, जातो, पण खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यानं स्वतःहून आपल्या गावात काम केलं हा विषय महत्वाचा. कारण काय होतं, कार्यकर्त्याला वाटतंय आपली टीम आली, भेटली, गेली, झालं, असं नाही. कारण मतदार वळवण्याचं काम हे शेवटी स्थानिक माणसावर, स्थानिक कार्यकर्त्यावर, आणि त्याच्यासाठी माझी कार्यकर्त्याला आग्रहाची विनंती आहे की आपण काय वाटेल ते करा. आणि आपल्या गावातून समजा 20 मतं मिळत असतील तर 40 कशी मिळतील, 40ची बेरीज कशी होईल?